नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, तब्बल एकोणचाळीस लोकांचा मृत्यू, शंभरच्या आसपास लोक गंभीर जखमी, मृतांच्या यादीत काही लहान लेकरांचाही समावेश. ही दुर्घटना घडली आहे तमिळनाडूच्या करूरमध्ये आयोजित केलेल्या विजय थलापतीच्या रॅलीमध्ये. हो, तोच Thalapathy Vijay ज्याच्या एका झलकसाठी चाहते वेडे पिसे होतात, लाखोंची गर्दी करतात. त्यानं साधी पाण्याची बॉटल फेकली तर तिला पकडायला एकमेकांना चेंदून पकडण्याचा प्रयत्न करतात. विजय थलापतीच्या रॅलीत चेंगराचेंगरी झाली अन अख्खा देश हळहळला. पण या चेंगराचेंगरीचं खरं कारण फक्त काही पाण्याच्या बाटल्या आहेत. नेमकं करूरमध्ये काय घडलं? ही चेंगराचेंगरी कशी झाली? हे सगळं घडलं त्यावेळी विजय थलापती नेमका कुठे होता? त्याची या दुर्घटनेबद्दल काय प्रतिक्रिया आहे? विजय थलापतीवर कारवाई होऊ शकते का? करूरमधली ही रॅली विजयच्या पॉलिटिकल करिअरसाठी टर्निंग पॉइंट ठरेल का? या सर्व गोष्टींचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. दक्षिण भारतात अभिनेत्यांची काय क्रेज आहे हे काय वेगळं सांगायची गरज नाही. आपल्या आवडत्या अभिनेत्यासाठी लोक अक्षरशः मरायलाही तयार होतात. हे आपण अल्लू अर्जुनच्या पुष्पा टू चित्रपटाच्या प्रीमियर शो दरम्यानही पाहिलं, आरसीबीच्या व्हिक्टरी परेडमध्येही पाहिलं आणि विजय थलापतीच्या निमित्तानेही पाहतोय. पण विजय थलापतीच्या रॅलीतली ही घटना अख्ख्या देशाला हादरवून सोडणारी आहे. कारण आतापर्यंत तमिळनाडूचे आरोग्य सचिव पी सेंथिल कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणचाळीस लोकांचा जीव गेलाय आणि पंच्याण्णव लोक गंभीर जखमी आहेत. त्यामुळे हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. या रॅलीत नेमकं काय घडलं? विजय थलपतीने तमिळनाडू तमिळनाडू व्हिक्टरी पार्टी अर्थात टी व्ही के नावाचा एक राजकीय पक्ष काढलाय. या पक्षाचा प्रमुख स्वतः विजय आहे. विजयच्या या पक्षाला त्याच्या चाहत्यांनी अक्षरशः डोक्यावर घेतलंय. याआधीही त्याच्या रेकॉर्ड ब्रेक सभांची सोशल मीडियावर तुफान चर्चा झाल्याचं तुम्ही ऐकलंच असेल. तर सत्तावीस सप्टेंबरला विजयने निवडणुकीच्या प्रचारासाठी तामिळनाडूच्या करूरमध्ये एका रॅलीचं आयोजन केलं होतं. याच रॅलीत लोकांची गर्दी वाढली आणि हा सगळा प्रकार घडला. असं म्हटलं जातं की विजय थलापती रॅलीत ठरलेल्या वेळेपेक्षा तब्बल सहा तास उशिरा पोहोचला. त्याच्या उशिरा येण्यामुळे तिथं अधिकाधिक गर्दी वाढत गेली. पण मग चेंगराचेंगरीत तब्बल एकोणचाळीस लोकांचा जीव कसा गेला याचंही कारण आता समोर आलंय. पीटीआयने दिलेल्या माहितीनुसार विजय सभेला संबोधित करत होता. नेमकं त्याच वेळी लोकांची गर्दी वाढत जाऊन नियंत्रणाबाहेर गेली. दरम्यान अनेक लोक बेशुद्ध होऊन पडले आणि गोंधळ उडाला. त्याने प्रचारासाठी खास तयार केलेल्या प्रचार बसवरून लोकांसाठी पाण्याच्या बाटल्या खाली फेकल्या. या बाटल्या घेण्यासाठी लोकांची मोठी झुंबड उडाली असं बोललं गेलं. दरम्यान चेंगराचेंगरी होण्यामागचं एक वेगळं व्हर्जनही समोर आलंय की वाढलेल्या गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. पोलिसांचा हा हलका लाठीचार्ज सुरू होताच परिस्थिती अधिकच बिघडली आणि त्याच गोंधळात चेंगराचेंगरीची घटना घडली.
एका बाजूला विजय थलापतीचं भाषण सुरू होतं, गर्दी उत्साहात होती आणि त्याच उत्साहाच्या भरात ही दुर्दैवी घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. लल्लन टॉपने दिलेल्या एका वृत्तानुसार असं म्हटलं जात आहे की या रॅलीच्या वेळेला तिथला वीज पुरवठा खंडित केला गेला होता, त्यामुळे रॅलीत मोठा गोंधळ उडाला आणि सगळा प्रकार घडल्याचं बोललं गेलं. आता हा वीज पुरवठा जाणीवपूर्वक खंडित केला गेला होता की तांत्रिक अडचणीमुळे लाईट गेली, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. गर्दीत चेंगराचेंगरी झाल्यामुळे अँब्युलन्सला घटनास्थळी पोहोचण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. या घटनेवरून आता सर्वत्र शोक व्यक्त केला जातोय. मृतांच्या कुटुंबियांना तमिळनाडू सरकारने दहा लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. तामिळनाडूत सध्या विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजलेत. सर्वच राजकीय पक्ष आपापली ताकद आजमावत आहेत. त्यातच विजयने नव्याने टीव्हीके या पक्षाची स्थापना केली. विजयच्या पहिल्या सभेला अक्षरशः डोळे दिपवणारी गर्दी जमली होती. त्यानंतर विजयने दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा सभा घेतली. त्या सभेने तर सगळ्या सभांचे रेकॉर्डच मोडले. पण विजयच्या सभांना जमणारी ही गर्दी विजयसाठी डोकेदुखी ठरते का, हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने विचारला जातोय. कारण या चेंगराचेंगरीच्या चौकशीमध्ये जर विजयला दोषी ठरवण्यात आलं तर विजयवर काही कारवाई करण्यात येईल का, आणि कारवाई जर केली तर येणाऱ्या निवडणुकीत विजयला निवडणूक लढवता येईल की नाही, हाही महत्वाचा प्रश्न आहे. ज्या गर्दीमुळे विजयने तामिळनाडूच्या राजकारणामध्ये एक वेगळी हवा निर्माण केली, तीच गर्दी आता विजयच्या राजकारणाला हादरा देऊन जाईल का? ही चेंगराचेंगरी आणि करूरची ही गर्दी विजयला किती महागात पडेल हे येणारा काळ सांगेलच. तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.